तर तुमच्यापासून सुरुवात करते आपण आता स्टार्टअपचा मुद्दा काढला स्टार्ट दहा वर्षात आपण पाहिलं नवोन्मेष असेल स्टार्टअप असेल किंवा एम एस ई असेल मोठ्या प्रमाणात चालना दिलेली दिसते त्याचे दृश्य परिणामही कुठेतरी दिसू लागलेत या बजेटमध्ये सरकारनं एस सी एस टी आणि महिलांसाठी एक योज उद्योजकांसाठी एक योजना जाहीर करण्याचा निर्णय घोषित केलाय काय सांगाल याविषयी खरं म्हणजे या बजेटचा जर आपण फोकस बघितला तर तो सगळा रोजगार निर्मिती याला अधिक चालना देणारा अशा प्रकारचा आहे कारण आजची ती खूप गरज आणि आवश्यकता आहे कारण मोठ्या प्रमाणात अनएम्प्लॉयमेंट हा एक भाग आहे म्हणून तो फोकस आणि तसं बघितलं तर मग सगळे जर मेजर्स बघितले त्याच्यातलं पर्टिक्युलरली एम एस एम ई सेक्टर ज्याच्यामध्ये आम्ही काम करतो त्या एम एस एम ई सेक्टरची एक तर त्यांनी त्याची लिमिट टर्नओव्हर लिमिट वाढवलेली आहे ती दहा लाखापासून पुढे झालेली आहे आता याच्यामध्ये मग दहा लाखाच्या दहा कोटीच्या खालचे जे कु कुठ त्यांच्यासाठीचं सा एक वेगळं मग सरकारला काहीतरी विचार करावा लागेल कारण ती इतकी मोठी संख्या आहे एम एस एम ईमध्ये जर तुम्ही बघितलं तर नाईंटी फाय पर्सेंट आर मायक्रो आंटरप्रिनर्स ज्याची पूर्वीची जी डेफिनेशन होती त्याच्यामध्ये आणि ती इतकी मोठी नाईंटी फाय पर्सेंट संख्या मायक्रो आंटरप्रिनर्सची आहे तर मग याच्यासाठी काय मेजर्स आहेत तर तो स्वनिधी सारखी जी योजना आहे त्या स्वनिधीला त्यांनी आत्ता परत शहरी गरीब आ, शहरी गरीब कल्याणच्या माध्यमातून जे शहरावरले जे स्ट्रीट व्हेंडर्स आहेत जे एकदम त्याला आम्ही नॅनो ऑन्टरप्रिनर्स असं म्हणतो या यांना ज्याच्यामध्ये दे दे, लोन देण्याचं तीस हजार लोकपर्यंतचं त्यांनी प्रोविजन अनाऊन्स केलेली आहे त्याचबरोबर मुद्राच्यामध्ये टुरिझम सेक्टर जे होमस्टे आणि अशा सगळ्या प्रकारचे जे हे आहेत त्या टुरिझमच्या याच्यामध्ये मग मुद्रा स्कीमलाही त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे दुसरं क्रेडिट एन्हान्समेंट गॅरंटी जी आहे ती आता पाच कोटीवरून दहा कोटी ही करण्यात आलेली आहे ही एक एम एस ईसाठी अतिशय चांगली बाब आहे पण याच्यामध्ये फक्त मला एवढंच सजेस्ट करायचं आहे की बँका जे आहेत भारतातल्या ह्या बँकांनी थोडा प्रोॲक्टिव्ह रोल केला पाहिजे कारण काय झालं आहे भारतामधले आपले जी बँकिंग सिस्टम जी आहे ना ही बँकिंग सिस्टम इतकी कॉम्पिटंट नाही आहे टू डील विथ एम एस एम ई म्हणजे गेली वीस वर्ष आम्ही आज एम एस एम ई सेक्टरमध्ये काम करतो आणि मी हे सारखं सगळ्या ठिकाणी म्हणत असतो तर हे जे आहे हे बँकांनी इम्प्लिमेंट केलं पाहिजे विशेषतः एस सी एस टी महिला ज्या आहेत पाच लाख एस सी एस टी महिलांसाठी स्टँडअप इंडिया योजनेमध्ये दोन कोटीपर्यंतचं जे लोन आहे आणि ते पुढच्या पाच वर्षापर्यंत देण्याची जी घोषणा केलेली आहे ह्या सगळ्या uh, ज्या एम एस एम ई सेक्टर महिला उद्यमी uh, मुद्रा स्टँडअप इंडिया ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सेल्फ एम्प्लॉयमेंट जनरेट करणारे आहेत जेणेकरून आज जी <coughs> जी दरी आहे बेरोजगारीची ती कशी ब्रीज करता येईल हा सगळा फोकस आहे आज मुद्रामध्ये मागच्या वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं फायनान्शियल इयरला पंचेचाळीस कोटी मुद्रामध्ये बेनिफिशरी आहेत पंचेचाळीस कोटी लोनी आहेत बेनिफिशरी शब्द बरोबर नाही लोनी ज्यांनी अर्ज करून व्यवसाय करण्यासाठी लोन घेतलेला आहे असे ते लोनी त्यांना म्हणता येईल आणि सत्तावीस लाख कोटीचं लोन ह्या मुद्रामध्ये हे लोकांना दिलेलं आहे बँकांनी सगळ्या ही इतकी मोठी गोष्ट आहे आता हे सगळे जे लोक आहेत असं आम्ही गृहीत धरतो की एका युनिटनी दीड लोकांना डायरेक्ट आणि दीड लोकांना इनडायरेक्ट एम्प्लॉयमेंट दिलेलं आहे तर हे संख्या जर बघितली तर याच्यामध्ये ह्या पंचेचाळीस कोटीमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्सचे हे तेवीस टक्के हे लोनी आहेत आणि ज्यांना जवळजवळ पाच लाख कोटीचं लेंडिंग हे झालेलं आहे त्यामुळे भारत सरकारचा विकसित भारताकडे वाटचाल करत असताना एक सोशल इन्क्लुजन फायनान्शियल इन्क्लूजन अशा प्रकारचा एक मोठा फोकस आहे आणि या फोकसमध्ये महिला आणि एम एस एम ई टुरिझम सेक्टर आणि जिथून जिथून रोजगार सेल्फ एम एम्प्लॉयमेंट निर्माण होईल याला मोठा फोकस या बजेटमध्ये आहे म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की हा रोजगाराला चालना देणारं हे बजेट आहे एकूणच सर याच्यामध्ये जवळपास कोट्यवधी लोकांना रोजगार उपलब्ध होईल लघु उद्योगांच्या माध्यमातून आणि तुम्ही जो स्टार्टअपचा सा मुद्दा सांगितलात तर जी संख्या होती कर्ज देण्याची ती आता फार वाढवलेली आहे वीस कोटींपर्यंत देखील कर्ज आता मिळू शकणार आहे याचा चालना अधिक वेगानं मिळण्याच्या दृष्टीनं काय फायदा होईल येस ऑफकोर्स आज शेवटी आज लोकांच्याकडे ऑर्डर आहेत का तर ऑर्डर आहेत त्या ऑर्डर एक्झिक्यूट करण्यासाठी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे लोकांचा तर तो, तो वर्किंग कॅपिटल आहे आणि मग ते क्रेडिट कार्ड जे आहेत पाच लाखापर्यंत या सगळ्या छोट्या उद्योजकांना त्याच्यातून पैसे घेता येतील म्हणजे त्याची जी सध्याची जी गरज आहे वर्किंग कॅपिटलची ती मीट आउट करण्यासाठी म्हणून हे केलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच त्याचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालेल त्याची जी सायकल आहे व्यवसायाची किंवा ज्याला त्याचं फायनान्सिंग जी आहे ते त्याच्यातून चांगलं होणार आहे आणि तो चांगला उद्योग हा करू शकणार आहे त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत हे जे छोटे मायक्रो ऑन्टरप्रिन्युअर आहेत त्यांना सपोर्ट त्याच्यात मिलिंद सर आपण पाहिलं तर एम एस ई हे स्वदेशी उत्पादनासाठी खूप मोठा रोल बजावत आहेत तर गेल्या दहा वर्षात केंद्र सरकार करत असलेले प्रयत्न आपण जर पाहिले तर आत्ता तुम्ही या क्षेत्राला कुठे पाहताय खरं म्हणजे भारत सरकारची टॉप प्रायोरिटीमध्ये अमी याक मी या क्षेत्राला बघतो कारण शेवटी एम एस एम ई जसं सगळेजण आपण म्हणतो की भारतीय इकॉनॉमीचा बॅकबोन आहे आणि तो खऱ्या अर्थाने आहे आणि तो जो एम एस एम ई आहे ग्रास रूट लेवल किंवा डिस्ट्रिक्ट तालुका प्लेसवरती जे काम करणारे जे छोटे उद्योग आहेत हे खरं आपले इकॉनॉमीचे आधार आहेत तुम्ही भारताची इकॉनॉमीच्याबद्दल जर बोललं तर ती आपली इकॉनॉमीबद्दल सगळेजण असं म्हणतात की ही एक इन्फॉर्मल इकॉनॉमी आहे म्हणजे काय आहे आणि ती अराउंड एटी पर्सेंट आपली इनफॉर्मल इकॉनॉमी आहे म्हणजेच हे इन्फॉर्मल बिझनेसेस जे आहेत ते सर्व दूर पसरलेले आणि याचा वरती फोकस म्हणजे मुद्रा हे काय आहे ह्या इन्फॉर्मल इकॉनॉमीमध्ये असणारी जी लोकं आहेत त्यांना सपोर्ट सिस्टम आहे ही मुद्रा आणि त्याचं नेटवर्क सर्व दूर म्हणजे त्याचे जे, जे लोणी आहेत ते सर्व दूर आहेत तर हा जो फोकस आहे हा मेजर फोकस यांना राहिलेला आहे दुसरा स्टार्टअप्सच्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्रा महाराष्ट्र तर भारतामध्ये नंबर एक स्टार्टअप्स रजिस्ट्रेशन भर झालेले आहेत त्याचं असेट आणि सक्सेसफुल सुद्धा महाराष्ट्र हा नम हे आहे तर स्टार्टअपसाठी विविध प्रकारचे फंड फंड ऑफ फंड अशा प्रकारचे अनाऊन्स झालेले आहेत आणि एक त्याचा नक्की सपोर्ट आ, आ, जो आहे ह्या सगळ्या छोटे उद्योग आणि स्टार्टअप्स नवीन स्टार्टअप करू इच्छिणारे जे आहेत या सगळ्यांना याच्यामध्ये होताना दिसतो आहे बरोबर आहे आपण थोडंसं आता कृषी क्षेत्राकडे वळूया श्रीकांत कोळेकर सर आपल्यासोबत आहेत सर आपण पाहिलं तर कालचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल जरी पाहिला तर त्याच्यात म्हटलं होतं कृषी आणि सेवा क्षेत्रा योगदानामुळे ज्या अर्थव्यवस्था जी स्थिर राहिली आहे त्या या दोन क्षेत्रांचं मोठं योगदान आहे कृषीचं मोठा आपल्याला फायदा होताना दिसतोय तर आपण पाहिलं तर एक अर्थव्यवस्थेला गती देणारा जे आहे ते कृषी क्षेत्र आहे तर या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी ज्या तरतुदी केल्या आहेत त्या पुरेशा वाटत आहेत का तुम्हाला कृषी क्षेत्र हे म्हणजे आपली जे आपली अर्थव्यवस्था जी कृषी कृषी आधारित असल्यामुळे तसं बघायला गेलं तर कृषीला आपण कितीही जरी दिलं तरी ते कमीच पडेल अशा प्रकारची परिस्थिती असते आपण म्हणू शकतो परंतु आज जे आपल्याला अर्थसंकल्पात दिलं आहे काल जे आर्थिक पाहणी अहवाल आणि आज अर्थसंकल्प यामध्ये निश्चितपणे आपण समाधानकारक कामगिरी केली असं निश्चित म्हणू शकतो कारण कृषी विकास जो आहे तो करताना आपण यावेळा उत्पादकता आणि आत्मनिर्भरता या दोन गोष्टींवर चांगल्यापैकी भर दिला आहे आणि आपण बघितलं असेल की धनधान्य योजना पंतप्रधान धनधान्य योजना त्यांनी जी आज सुरू केली आहे किंवा त्याच्यामध्ये एक, एक शंभर डिस्ट्रिक्ट म्हणजे असे जिल्हे ना की जिथे उत्पादकता खूप कमी आहे त्यां तेन त्यांना म्हणजे क्रेडिट दे कर्ज पुरवठा आहे तिथे कमी आहे आणि त्यांना भरपूर आव्हानं मिळ फेस करायला लागतात असे साधारण दीड ते दोन कोटी शेतकरी असलेले असे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांवर त्यांनी भर देऊन त्या जिल्ह्यांना तिथे म्हणजे क्रॉप डायव्हर्सिफिकेशन कसं होईल त्यांना पाण्याची उपलब्धता कशी होईल या दृष्टीने आणि इतर पोस्ट हार्वेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो मग ज्या स्टोरेज असेल वगैरे असं ह्यांना कसं मिळेल तर ह्या शंभर डिस्ट्रिक्टवर त्यांनी फोकस ठेवून इथे कुठेतरी उत्पादकता वाढवायची मग त्याच्यासाठी त्यांना हाय एल्डिंग म्हणजे जास्त उत्पादकता असलेले बियाणं दिलं जाईल Uh, अगदी तालुका आणि ब्लॉक लेवलवर तिथे स्टोरेजेस म्हणजे गोदाम उभारणी कशी करता येईल छोटी छोटी म्हणजे अगदी मायक्रो लेवलला आपण जसं